जिल्ह्यात मारहाणीच्या घटना सुरूच, माजी सरपंचाकडून तरुणाला कोयत्यानं मारहाण. बीड जिल्ह्यात मारहाणीच्या घटना थांबायचं नाव घेत नाहीये. बीड तालुक्यातील साक्षाळ पिंपरी गावात एका माजी सरपंचानं तरुणाच्या डोक्यात कोयत्याचा वा वार करत मारहाण केली आहे. या घटनेत तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रकाश काशीद असं जखमी तरुणाचं नाव असून साक्षाळ पिंपरी गावचे माजी सरपंच गोरख काशीद याने शेतरस्त्याच्या वादातून प्रकाश याच्या डोक्यात कोयत्यानं वार करत गंभीर जखमी केलंय. या प्रकरणी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात माजी सरपंचाविरोधात गुन्हा दाखल असून पोलिसांनी सरपंचाला न्यायालयात हजर केलं आहे. वारंवार मारहाणीच्या घडत असलेल्या घटनेमुळे जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनला आहे.
सरपंचाकडून एका व्यक्तीला मारहाण करण्यात आलेली आहे. नेमकं प्रकरण काय आहे?
अ, बीड ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील साक्षाळ पिंपरी या गावात रस्त्याच्या कारणावरून वाद झाले होते. त्या वादामध्ये तेथील तक्रारदार जे आहेत प्रकाश काशीद यांना आरोपी गोरख भगवान काशीद याने मारहाण केली होती. त्या मारहाणीमध्ये त्यांना डोक्यामध्ये कोयत्याने मारहाण केल्याबाबत तक्रार दाखल आहे आणि सदर दाखल तक्रारीवरून अ, आरोपीस अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे.
अ, सर, काही मुद्देमाल त्यांच्याकडनं हस्तगीत करण्यात आलेला आहे.
अ, त्याबाबत अजून तपास सुरू आहे. त्याला आज रोजी कोर्टात अ, हजर करण्यात आले आहे. ते रिमांड घेऊन पुढील अधिक तपास करीत आहे.
अ, जो मारहाण करणारा व्यक्ती आहे तो नेमका कोण आहे? काही राजकीय संबंध आहे?
अ, मारहाण करणारे व्यक्ती माजी सरपंच असल्याची माहिती आहे.
त्याच्यात प्रमुख कारण काय समजलं सर?
प्रमुख कारण या दोघांचे रस्त्यातून जे काही हे शेतीतून जे रस्ता जातो त्या रस्त्याच्या कारणावरून काही वाद झाले होते, त्याच्यातून हे प्रकार झालेला आहे.
अ,